बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तीन महिन्यांच्या बंदी कालावधीनंतर मालवणात किल्ले सिंधुदुर्ग होडी प्रवासी वाहतूक आणि जलपर्यटन सुरू झालं आहे. पर्यटकांची वर्दळ वाढली असून किल्ले सिंधुदुर्गसह जलपर्यटनाला पसंती देत आहेत. पावसाळी कालावधीत मालवण जलपर्यटन आणि किल्ले सिंधुदुर्ग प्रवासी वाहतूक बंद होती. एक सप्टेंबरपासून अधिकृत पर्यटन हंगाम सुरू झाला होता. मात्र पावसाळी वातावरण आणि समुद्र खवळलेला असल्यानं होडी सेवा बंद होती. किल्ले सिंधुदुर्ग प्रवासी होडी संघटनेनं बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. आता समुद्र काहीसा शांत झाला आणि पावसानं देखील उघडीप घेतल्यानं आजपासून होडी सेवेला सुरुवात झाली. आज पहिल्याच दिवशी किल्ले सिंधुदुर्गवर जाण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली होती. जलपर्यटन देखील सुरू झालं आहे. दांडी किनाऱ्यावरती सकाळपासून jet ski, banana ride, bumper ride, boat safari अशा विविध जलक्रीडांचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली होती. हवामान जसं चांगलं होत जाईल तसे टप्प्याटप्प्याने मालवणसह जिल्ह्याच्या इतर किनाऱ्यावरती देखील जलपर्यटन सुरू होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.